रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Raigad जिल्ह्यातील महादेववाडी इथं रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथं एका तरुणानं घरातील सर्वजण गणेश विसर्जनाला गेल्यानंतर आपल्या सख्या भावावर जीवघेणा हल्ला केला आहे. आरोपीनं लोखंडी सळईनं भावाला डोक्यात वार केला. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून भावानं हा जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात भाऊ गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. रमेश शीद असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर लहू शीद असं हल्लेखोर भावाचं नाव आहे. आरोपी लहू यानं रमेश याच्यावर लोखंडी सळईनं प्राणघातक हल्ला केल्यानंतर घटनास्थळावरून पसार झाला होता. पण मध्यरात्री पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्यात. पोलीस आरोपीची कसून चौकशी करत आहेत. एका भावानंच अशा प्रकारे भावावर जीवघेणा हल्ला केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारविणे गावातील शीत कुटुंब गणेशोत्सवासाठी महादेववाडी या आपल्या मूळ गावी गेले होते. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शीत कुटुंबातील सदस्य गणपती विसर्जनासाठी नदीकाठी गेले होते. त्यावेळी लहू शीत यानं या संधीचा फायदा घेतला. आपल्या पत्नीसोबत भावाचे अनैतिक संबंध असल्याचा संशयातून त्यानं घराच्या ओटीवर बसलेल्या रमेश शीत याच्या डोक्यावर लोखंडी सळईनं वार करून जीवघेणा हल्ला केला. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी रमेश शीत याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती पाटील आपल्या पथकासोबत घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती घेतल्यानंतर पोलिसांनी आरोपीची शोध मोहीम सुरू केली. मध्यरात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास आरोपीला ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याला तात्काळ अटक केली आहे. आरोपीची पत्नी सुवर्णा यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास केला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.